ओम गजानन बाबा तुम ही रक्षा करो, शेगाव के राणा तुम ही रक्षा करो।
गण गण गणात बोते बोल, गण गण गणात बोते बोल।
ओम चिलमधारी सबकी रक्षा करो।
समर्थाची योग्य वेळाता करू नको. समर्थ स्नान प्रति दिवशी करतील त्या जागेसी, तिथल्या ओल्या मातीसी मी लावितो निजांगा. सलासी दोघांनी घेतली साची, तो गोसाव्याच्या हाती बैसली औषध होऊन या कुडाळ्याच्या हातात ओलीच माती आली खचित, म्हणजे किंचित येत होती तेला तो प्रकार पाहता असो कोणी गोसाव्याचे जवळ बसू देत नव्हते. हा दूर बसून भजनाते करी स्वामी पुढे नेते. आवाज गंगा भारतीचा गोड मधुरसाच्या आधा दिवस गेले, रोगाचे स्वरूप पालटले, नाही ते सोडले तयाच्या अंगाला तापे झाले पूर्वत, भेगा पदीच्या निमाल्या समस्त, दुर्गंधीचा मोडला त्वरित ठाव त्याचा स्रोते हो. गोसाव्याचे ऐकून भजना होई संतुष्ट समर्थ हेवा कारण गायन हे आवडते. बायको गंगा भारतीची अनुसया नावाची, ती शेगावाली साची न्याया निज पतीला संतोष भारती कुमार होता तिच्या बरोबर. येऊन पतीस जोडले कर चला आता गावाते, तुमची व्याधी भरी झाली ती मी दृष्टी पाहिली, समर्थ साक्षात चंद्रमौळी आहेत हेच खरे. मुलगा तेच बोलला म्हणे बापा गावी चला, कुसून गजानन महाराजाला येथे राहणे पुरे झाले. गंगा भारती म्हणे त्यावर मला नका जोडू कर, आजपासून साचार मी तुमचा खचित या भगव्या वस्त्राची. ऐसे संजत बोलले थापड्या मारून सवडत जवळ करावे, हेच जीवन मान जोवरी तोवरी हीच सेवा करी, हीच तुझी आहे खरी लांतर देऊ नको. मातोश्रीची करिता सेवा तो ठेवावा इतिहास तो डोळ्यापुढे, मी येता सवडदात पुन्हा रोग होईल पूर्ववर्त, म्हणून त्या आग्रहात तुम्ही न पडावे दोघांनी. आजवरी तुमचा होतो आता देवाकडे जातो, नर जन्माचा करून घेतो काहीतरी जन्म साजिरा, चुकेल 84चा फेरा, ऐसे साच सांगितले समर्थ कृपेने निश्चिता.
मला ही उपरीती या प्रमार्दे दवाती टाकू नका रे मोहाची. ऐसे सांगून कुटुंबाला मुलासह सवड झाला. दिले धाडून राहिला पण तसाच से जाना. समर्थाच्या सानिध्याना बैसुने भजन करीतसे. ऐकून त्याचे भजन हिता हर्षे मना. असो असे जाये गान रंजविनारा सर्वाते. हा गंगा भारती बरा झाला. मलकापुरास पुढे गेला गजाननाच्या आज्ञेने. असो एकदा पौष मासी ह्यामा शिंगाला से गावासी बोलता झाला समर्थासी माझ्या गावास चला हो मम भाष.